दुसऱ्या वेळचे पण आमचे द्रोण व्यवस्थित असे उकडलेले आहेत, ते आता आम्ही उतरून घेऊया. नमस्कार मित्रांनो, welcome to Sawantvlogs1394. आणि मी आज माझ्या वडिलांच्याच म्हणजे माझ्या बाबांच्या काजूच्या बागेत आलेली आहे आणि तिथून मी आता एक फणस काढणार आणि मग त्या फणसाच्या गऱ्यांचे म्हणजे काप्या फणसाच्या गऱ्यांचे तुम्हाला पुडे बनवून दाखवणार, म्हणजे द्रोण बनवून दाखवणार. चला तर मग पहिल्यांदा आम्ही फणस काढूया. ही पहा आमची काजूची बाग. ही माझ्या बाबांनी आणि आईने दोघांनी कष्टाने उभी केलेली आहे ही झाडं आणि माझ्या आजोबांची आजीची पुण्याई आहे म्हणूनच हे एवढं माझ्या बाबांनी केलेलं आहे. आणि माझे बाबा आता 65 वर्षाचे आहेत, पण ते अजून काजूच्या बागेत काम करतात. त्यांना काजू दिवसातून एकदा नाही आलं तर करमत नाही. ही बघा भली मोठी आमची बाग आहे. ही पहा आमच्या काजूच्या बागेत आंब्याची पण झाडं आहेत. ही पुढे बघा कोकमाची पण झाडं आहेत. ही पहा आमच्या काजूच्या बागेत तेऱ्याची म्हणजे अळूची पण पानं अशी कलरिंग रुजलेली आहे. ती बघा, ही काय आम्ही बी वगैरे टाकलेलं नाही, निसर्गाची करणी आहे. ही बघा सगळीकडे रुजलेली आहे ती बघा. हे पहा आमचं फणसाचं कलम आहे आणि हे माझ्या बाबांनी लावलेलं आहे. आणि हे बघा त्याला फणस पण किती छान लागलेले आहे. अजून जून संपत आला तरी त्याला भरपूर प्रमाणात फणस असे लागलेले आहे ते बघा. आणि हा फणस आहे ना, हा बघा एकदम खाली आहे, तो पिकलेला आहे हा बघा. आणि हा बघा पिकलेला फणस आहे. आता हा मी घेऊन जाणार आणि ह्याचे मी गोड असे काप्या फणसाचे द्रोण बनवणार. हा बघा पिकलेला आहे. फणसाची बघा ही पानं पण आम्ही अशी घेऊया, आम्हाला द्रोण बनवायचे आहेत ना म्हणून. आम्ही फणस आणलेला ना कापा, त्याचे बघा गरे काढून ठेवलेले आहेत. आम्हाला जॅकफ्रूट डम्पलिंग्स बनवायचं आहे ना म्हणून हे आता गरे आम्ही बारीक तुकडे करून घेऊया. गऱ्यामध्ये आठळ्या असतात ना, त्या काढून घेऊया पहिल्यांदा. सगळ्या आठळ्या काढून घेतलेल्या आहेत. आता आम्ही त्याचे बारीक बारीक चॉपिंग बोर्डवर तुकडे करूया.
अशा प्रकारे सर्व फणसाचे गऱ्यांचे तुकडे करून घेऊया. गरे आमचे बारीक कापून झालेले आहेत, ते आम्ही एका बोलमध्ये काढून घेऊया. आता तुम्हाला मी साहित्य दाखवते. हे बारीक करून गरे घेतलेले आहेत, अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, एक मोठं बॉल तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, वेलची घेतलेली 1 चमचा, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, साजूक तूप घेतलेलं आहे 2 चमचे, एका नारळाचं खोबरं घेतलेलं आहे किसून, काजूचे गर घेतलेले आहेत, तुकडे घेतलेले आहेत बारीक करून, आणि बदामाचे तुकडे घेतलेले आहेत, आणि फणसाची ही पानं घेतलेली आहेत स्वच्छ धुवून. चुलीवर आम्ही एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यात आम्ही गूळ घालूया. अंदाजे 1 वाटी गूळ ठेवूया, बाकीचं सर्व कढईत घालूया आणि व्यवस्थित असं वितळून घेऊया. गूळ आमचं वितळलेला आहे, त्याच्यात आम्ही फणसाचे तुकडे घालूया, म्हणजेच गऱ्यांचे तुकडे घालूया. गूळ आणि गरे आमचे व्यवस्थित असे मॅश झालेले आहेत. आता त्याच्यात आम्ही खोबरं घालूया. खोबरं आमचं व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता त्याच्यात आम्ही काजूचे तुकडे आणि बदामाचे तुकडे घालूया. 1 चमचा साजूक तूप घालूया. पुन्हा असं ढवळून घेऊया. सारण आमचं व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. आता त्याच्यात आम्ही 1 चमचा वेलची घालूया. आणि आता ते आम्ही उतरून घेऊया. आणि एका बॉलमध्ये थंड व्हायला काढून ठेवूया. मिक्सरचं एक आम्ही जार घेऊया, त्याच्यात हे गरे घालूया, त्याच्यात 1 वाटी गूळ घालूया आणि 1 वाटी खोबरं घालूया. ह्याची आम्ही आता पेस्ट करून घेऊया. पेस्ट आम्ही बनवून घेतलेली आहे आणि आता तांदळाचं पीठ घेऊया, चवीनुसार मीठ घालूया, एक चमचा साजूक तूप घालूया. व्यवस्थित हाताने एकजीव करून घेऊया. आणि थोडी थोडी ही पेस्ट घालून पीठ आता मळून घेऊया. व्यवस्थित आमचं पीठ मळून झालेलं आहे. ते आम्ही 10 मिनटं असं झाकून ठेवूया. या बाजूला आम्ही पाणी उकळत ठेवलेलं आहे, त्याच्यावर एक चाळणी ठेवलेली आहे आणि ते असं झाकून ठेवूया. ही फणसाची पानं घेतलेली आहेत स्वच्छ धुवून वगैरे आणि त्याचे आता आम्ही द्रोण बनवूया. आणि हे ह्याच्या माडाच्या चुट्टाचे हिर घेतलेले आहेत, ते हिर असे तोपायचे त्यांना. हे बघा, असे द्रोण करायचे. अशा प्रकारे सर्व द्रोण आम्ही करून घेऊया. 10-15 मिनटं झालेली आहे. पीठ पण आमचं व्यवस्थित झालेलं आहे. आता ते आम्ही द्रोण केलेले आहेत ना, त्यांना आतमधून असं तूप लावूया. आणि थोडं पीठ घ्यायचं आणि आतमध्ये असं लावायचं. असं लावायचं आणि त्याच्यात सारण भरायचं. त्याच्यावर थोडं पीठ घ्यायचं आणि अशी पातळ अशी पारी करून ठेवायची. अशा प्रकारे सर्व द्रोण आम्ही असे भरून घेऊया. हे बघा, व्यवस्थित आमचे द्रोण तयार झालेले आहेत. आता आम्ही ते उकडत ठेवूया. पाणी पण इकडे व्यवस्थित तापलेलं आहे. आणि त्याच्यावर असं झाकण ठेवूया आणि 20 मिनटं असं शिजत ठेवूया. 15 मिनटं झालेली आहेत. हे बघा, द्रोण व्यवस्थित असे शिजलेले आहेत. ते आता आम्ही उतरून घेऊया. आता थंड व्हायला ठेवूया.
दुसऱ्या वेळचे पण आमचे द्रोण व्यवस्थित असे उकडलेले आहेत, ते आता मी उतरून घेऊया. हे बघा, मी काप्या फणसांचे द्रोण बनवलेले आहेत, म्हणजे जॅकफ्रूट डम्पलिंग्स बनवलेले आहेत. हे पहा, छान झालेले आहेत. आता मी तुम्हाला एक असं सोडून दाखवते. हा बघा, एकदमच छान झालेले आहे हे बघा. एकदम चव पण अप्रतिम झालेली आहे. आणि हे आता खाल्ले की मला माझ्या आजीची आठवण झाली. आता या जगात नाही आहे ती. माझी आजी असे बनवायची आणि सर्व नातवंडांना असे ते खाऊ घालायची. प्रत्येकाला 2-3 2-3 द्यायची, मला 2 मला 3, असं आमच्यात भावंडात भांडणं व्हायची. अशी आमची आजी होती आणि आता तिची मला खूप आठवण आली. हे तुम्ही मुद्दाम घरी बनवा, अजून पण फणस भेटतात आणि खा, मस्त झाले आहेत. आणि कसे झाले हे मला कमेंट करून सांगा. नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.